छत्रपती संभाजीनगर निवडणूक विभाग सज्ज झाला असून निवडणूक तयारीसाठी प्रशासनाच्या कामकाजाला वेग आलाय. जिल्हा स्तरावरील सर्व विभागातील कर्मचारी आणि त्यांच्या कामांची विभागणी निवडणूक विभागाच्या वतीनं करण्यात येत आहे. तब्बल 30,000 कर्मचारी वर्ग तयारीला लागणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभाग आणि नाशिक विभागाच्या उपजिल्हाधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अशा एकूण 109 वरिष्ठ अधिकारी वर्गांचे लवकरच प्रशिक्षण सुरू होत आहे, अशी माहिती निवडणूक विभागाच्या विश्वसनीय सूत्रांच्या वतीनं प्राप्त झाली आहे. लोकसभा निवडणूक आणि वर्षभर विविध निवडणुकांचे वारे वाहायला सुरुवात झाली आहे. चाहूल लागताच अनेक विभाग आणि विविध अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्यांना सुरुवात तसेच निवडणूक विभागाच्या विविध कामांच्या आणि प्रशिक्षणाला सुरुवात होत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळपास 3000 मतदान केंद्र आहेत. निवडणूक विभागाच्या वतीनं जवळपास 150% मतदान केंद्र अर्थात EVM machine जिल्ह्यामध्ये उपलब्ध झाले आहेत. सर्व प्रकारच्या टेस्टिंग करून M3 बनावटींचे मतदान यंत्र उपलब्ध झाले आहेत. शहरात तसेच ग्रामीण भागातील विविध गावांमध्ये मतदान यंत्राचे जनजागृती कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. जवळपास छत्रपती संभाजीनगर निवडणूक विभागाच्या वतीनं 16पेक्षा जास्त विभाग आणि नोडेल अधिकारी नियुक्त करण्यात येत आहे. यामध्ये आचारसंहिता विभाग, मतदान यंत्र विभाग, प्रशिक्षण विभाग, जनजागृती विभाग, साहित्य व्यवस्थापन विभाग अशा 16पेक्षा जास्त विभागांचे नियोजन आणि नोडेल अधिकारी वर्गाचे नियोजन करण्यात येत आहे. संपूर्ण प्रक्रियेला जवळपास 30 हजारांपेक्षा जास्त कर्मचारी तसेच वरिष्ठ सनदी अधिकारी निवडणुकीच्या कामासाठी सज्ज करण्यात येत आहे. 5 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी रोजी MCED मध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातील 48 उपजिल्हाधिकारी आणि नाशिक विभागातील 48 उपजिल्हाधिकारी तसेच 13 सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी असे एकूण 109 अधिकारी वर्गांचे भारतीय निवडणूक आयोगाच्या वतीनं IIIDEM या दिल्लीच्या संस्थेच्या वतीनं निवडणूक आणि संपूर्ण प्रक्रियेबाबत प्रशिक्षण देण्यात येत आहे. एकंदरीत या सर्व हालचालींना पाहता लवकरच निवडणुकीचे बिगुल वाजणार आहे, अशी माहिती निवडणूक विभागाच्या विश्वसनीय सूत्रांच्या वतीनं प्राप्त झाली आहे. Anwar Alamnoor Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.